आज मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावात श्रीमान भाऊसाहेब गांधी जन्म शताब्दी महोत्सव निमित्त नूतन विद्यालय आष्टी या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा भरवण्यात आला आहे. खरं तर चार भिंतीआड पुस्तकातील ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान मिळावे, विद्यार्थ्यांचे व्यवहार कौशल्य, नम्रता, संभाषण, आत्मविश्वास आदी गुणांचा विकास व्हावा, तसेच संतुलित आहाराविषयी विद्यार्थ्यांना माहिती मिळावी. एवढंच नाही तर आनंद बाजाराच्या माध्यमातून नफा तोटा यासारख्या संकल्पना स्पष्ट व्हाव्यात, स्वकमाई स्वयंरोजगाराचे संस्कार मिळावे, श्रमाचे महत्त्व समजावे, या आदी कारणांसाठी हा आनंदी बाजार भरवला जातोय. आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक शेकडो विद्यार्थी या स्टॉल ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर या विविध स्टॉलमध्ये आपल्याला शालेय साहित्य असतील, गृहोपयोगी साहित्य असतील, कटलरी असतील, खेळणे असतील, अशा विविध प्रकारचे स्टॉल या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांनी सजवून मांडले देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर आता माझ्यासोबत शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक हेरले सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय आहे आज आनंदी बाजार भरवण्यात आला आहे, काय याच्या पाठीमागचा नेमकं हेतू काय? हा, ते सोडा सर.
आपल्या संस्थेचे सचिव श्रद्धेय श्रीमान भाऊसाहेब गांधी यांचा जन्मशताब्दी वर्ष महोत्सवानिमित्त आपण शाळेतील विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, व्यवहार ज्ञान वाढविण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जोपासत जो आपला ग्रामीण भागातला पारंपरिक व्यवसाय आहे शेती व्यवसाय, आणि शेती व्यवसायासोबत आपल्या आष्टी पंचकृषीमध्ये विविध फळबागांची लागवड केली जाते. सर्व गावकऱ्यांना, पालकांना, माजी विद्यार्थ्यांना आमच्या विद्यार्थ्यांनी, आमच्या पालकांनी आपल्या शेतामध्ये पिकवलेला शुद्ध, ताजा, पर्यावरणपूरक भाजीपाला, स्वच्छ मधुर फळं सगळ्यांना गोडवा चाखता यावा या उद्देशाने आपण बाल आनंद बाजार मेळाव्याचे उद्घाटन यावर्षी प्रथम वर्षी आपण करत आहोत.
आपल्यासोबत सर, काय वाटतं विद्यार्थ्यांचा एक असा वर्षातून आज मेळावा घेण्यात आला, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा हुरूप आहे?
गेल्या 8-10 दिवसापासून विद्यार्थ्यांमध्ये याविषयी आम्ही जागृती निर्माण केली आणि त्यांना या बाजारासाठी प्रवृत्त केलं. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आपल्या शेतामध्ये निर्माण होणारे जे काही भाजीपाला आहे, फळं आहेत, ते विक्री करण्यासाठी ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार आज आपण या ठिकाणी बाजार भरवत आहोत.
आज आपण गावचे पोलीस पाटील आहात, पालक या नात्याने काय सांगाल, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा देखील काय आहे त्यांच्या भावना आहेत?
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अनेक स्पर्धेचं आयोजन केलं. त्याचबरोबर आपल्या पाल्यामध्ये कुठला गुण आहे आणि कुठली कला आहे, किंवा एखादा विद्यार्थी जर शिकून 99% मार्क्स असला, पालकांची इच्छा असते मेडिकलला जावं, एखादा इंजिनियर व्हावं, परंतु त्याला जर त्याची कला चांगली असली, त्याला जर चित्रकलेत त्याची आवड असली, तर अशा दृष्टिकोनातून आपल्या पाल्याला पाल्य काय करतो हे पण पालकाला समजण्यास मदत होईल. अशा प्रकारच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेनं हा उपक्रम ठेवलेला आहे, अतिशय कौतुकास्पद आहे असं मला वाटतं.
बाप्पा, इतर बाजारामध्ये आणि आत्ताच्या मुलांनी बरोबर बाजारामध्ये काय फरक आहे?
बाजार हा आनंद बाजार याचा अर्थ असा आहे की या बाजारामध्ये आपल्या पालकांनी बनवलेला माल विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेला आहे. त्याच्यामधून त्यांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार कसा होतो, खरेदी विक्री कशी करावी, नफा कसा मिळवावा याचं ज्ञान किती अवगत आहे हे सुद्धा यामधून शाळेच्या शिक्षकांना पाहता यावं आणि त्यामध्ये पुन्हा काय सुधारणा करता येतील, त्यांना कोणतं शिक्षण द्यावं असा विचार या ठिकाणी शिक्षक करतात. यानिमित्तानं हा बाजार त्यांनी भरवलेला आहे. आणि आम्ही जर पाहणी केली त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पाककला वगैरे जे आहेत, अतिशय मुलींनी अतिशय सुंदर पदार्थ बनवलेले आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आत्ता जो बाजार पाहतोय तो अतिशय सुंदर असा बाजार आहे.
माझ्यासोबत आता हबप गावचे हबप महाराज आहेत. डंके महाराज साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत, एकंदरीत आम्हाला काय सांगितलं?
उत्तम संस्कार हे शिक्षण या ब्रीदवाक्यानं संचलित अशा प्रकारचे आपले नूतन विद्यालय आष्टी या संस्थेमध्ये हा पहिल्यांदाच आनंद बाजार मेळावा भरला गेलेला आहे. त्यात विशेष असं आहे, बाजार मेळावा अलीकडे बऱ्याच ठिकाणी होतात, परंतु या संस्थेनं विशेषत्वानं पाककला स्पर्धा जी आहे ती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्या विद्यार्थिनी जे आहेत त्या पाककलेमध्ये किती निपुण आहेत, कारण अलीकडच्या काळामध्ये बऱ्याच विद्यार्थिनीला स्वयंपाक वगैरे येत नाही आणि ते उत्तम अशा प्रकारचं पाककला शिकावे, त्यांचा पुढचा संसार जो आहे तो व्यवस्थित चालावा या उद्देशाने या संस्थेनं अतिशय स्तुत्य असा उपक्रम सादर केलेला आहे. या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद जर पाहिला तर खरंच आनंद बाजार हे ना योग्य अशा प्रकारचा आहे. स्वतःच्या मालकी हक्काच्या जमिनीतील असणारा भाजीपाला ते आनंदाने या ठिकाणी विकण्यासाठी बसलेले आहेत आणि विकत असताना बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार हे सगळे त्यांना त्या ठिकाणी गणिताचे ज्ञान होणार आहे. आणि असेच जे काही स्तुत उपक्रम जे आहेत तिथून पुढे या ठिकाणी घडावेत अशा प्रकारची सद्भावना व्यक्त करतो.
खरं तर आपण पाहिलं गेलं तर विद्यार्थ्यांना शाळेबरोबरच व्यावहारिक ज्ञान सुद्धा मिळावं या हेतू कारणाने आज नूतन विद्यालय प्रशालेमध्ये आनंदी बाजार भरवण्यात आला. एकंदरीत पाहिलं गेलं तर सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येकाच्या मध्ये आज मात्र वेगळेपणा, चेहऱ्यावरती त्यांचा वेगळेपणा दिसून येतोय. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, आष्टी.